पाठ सातवा माझी मराठी. कृती क्रमांक एक. खालील शब्दांना समानार्थी शब्द लिही, त्यापासून वाक्य तयार कर. तप्त. तप्त याचा अर्थ गरम किंवा उष्ण. उनकेश्वरला तप्त पाण्याचे झरे आहेत असं वाक्य आपल्याला यापासून तयार करता येईल. यानंतर दुसरा जो शब्द आहे तो आहे थोरवी. थोरवी म्हणजे मोठेपण. मराठी भाषेची थोरवी महान आहे. तिसरा शब्द आई. आई म्हणजेच माता किंवा जननी. आईचे प्रेम सागरासारखे असते. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीची, तुमच्या कल्पनेने काही वेगळी वाक्य लिहू शकता. कृती क्रमांक दोन. महाराष्ट्रातील विविध बोलीभाषांची यादी कर. महाराष्ट्रात विविध बोलीभाषा बोलल्या जातात, त्यापैकी काहींची नावे आपण इथे लिहूयात. खानदेशी, मराठी, कोकणी किंवा मालवणी, झाडीबोली, वऱ्हाडी, आगरी म्हणजेच कोळी भाषा. कृती क्रमांक तीन. कृती क्रमांक तीन. मराठी भाषेची थोरवी वर्णन करणारी संत ज्ञानेश्वरांची ओवी शोध आणि लिही. मराठी भाषेची थोरवी वर्णन करणारी ही एक आपण इथे ओवी लिहिलेली आहे. याची चार कडवी आपण घेतलेली आहे. याला आपण लांबवूसुद्धा शकतो. याची अनेक कडवे आहेत, मोठीसुद्धा ओवी लिहू शकतो. माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिका मिळवीन, जिये कोवळिकेची न पाडे, दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे, एका रसाळपणाचिया लोभा, की श्रवणींचे होती जिभा, बोले इंद्रिय लगे कळंब एकमेका, सहजे शब्दे तरी विषो श्रवणाचा, परी रसना म्हणे रसू हा आमुचा, धनासी भाव जय परिमळाची. कृती क्रमांक चार. मराठी भाषेतील कोणतेही दहा प्रसिद्ध साहित्यिक व त्यांच्या साहित्यकृतींची माहिती मिळवा व लिहा.
अनुक्रमणिका साहित्यिक आणि साहित्यकृती. पु ल देशपांडे बटाट्याची चाळ. साने गुरुजी यांचं साहित्य आहे श्यामची आई, भारतीय संस्कृती. यानंतर संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव. शिवाजी सावंत, मृत्युंजय छावा. पाच विदा सावरकर, माझी जन्मठेप, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्यसमर. सहा न सी फडके, वडीलधाऱ्या विषाद. सात दमा मिरासदार, सोबती गावाकडच्या गोष्टी. आठ वि स खांडेकर, ययाती अमृतवेल. प्रकाश संत, राघवाचा पाऊस पाऊस वेडी. त्यानंतर दहा शांता शेळके, व्यंकटेश स्तोत्र आणि कविता कथा इत्यादी. कृती क्रमांक पाच, खाली शब्दांचे दोन वेगवेगळे अर्थ लिही व त्या दोन्ही शब्दांचा वाक्यात उपयोग कर. आता इथे कर हा शब्द दिलेला आहे. कर याचे दोन अर्थ होतात. एक कर म्हणजे हात आणि दुसरा उत्पन्नावरील अधिभार म्हणजेच आपण त्याला टॅक्स किंवा सारा असं म्हणू. तर हात हा शब्द घेऊन एक वाक्यात उपयोग आपण इथे केलेला आहे. मित्राने मला मदतीचा हात दिला. दुसरा जो अर्थ आहे, उत्पन्नावरील अधिभारामुळे मध्यमवर्गीयांना ताण येऊ शकतो, असा वाक्यात उपयोग आपण इथे केलेला आहे. दुसरा शब्द आहे ऋण. ऋण म्हणजेच कर्ज किंवा वजा. कर्ज या शब्दासाठी आपण मी नवीन घर खरेदी करण्याची बँके करण्यासाठी बँकेकडून कर्ज घेतले असा एक वाक्यात उपयोग केलेला आहे. आणि दोन वजा, यादीतून दोन नावे वजा केली. वळूया पुढील कृतीकडे. कृती क्रमांक सहा, मराठी भाषेचा गौरव करणाऱ्या घोषणा व सुभाषिते लिही. त्यापैकी मी इथे काही लिहिलेली आहेत, तुम्ही वेगळीसुद्धा लिहू शकता. मराठी अभिमान आमच्या हृदयात स्थान. मराठी बोलूया, मराठी जगूया. मराठी आमची शान, जगभरात उंचावू तिचा मान. मराठी बोली मराठी चाली, याचे स्मरण असो अखंड नित्यकळी. आमची मराठी आमची मायबोली, तिचा गौरव तिचा आम्हा अभिमान. या ठिकाणी आपण सातव्या पाठाचा स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. या ठिकाणी आपण सातव्या पाठातील कृती पूर्ण केलेल्या आहेत. यानंतर लगेच आपण आठव्या पाठातील कृती बघू. आठवा पाठ आहे गचक अंधारी. कृती एक, आकृतीबंध पूर्ण कर. जंगली प्राणी मनुष्यवस्तीत आसरा शोधण्याची काय कारणे असतील असे तुला वाटते ते लिही. जंगलामध्ये मानववस्ती करून राहू लागल्यामुळे जंगली प्राणी मानवी वस्तीत येतात, आसरा घेतात. त्यानंतर जंगलातील पाणथळ नष्ट झाल्यामुळे पाण्याच्या शोधात जंगली प्राणी येतात मानवी वस्तीमध्ये. त्यानंतर जंगल जे मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यामुळे जंगले नष्ट झालेली आहेत, त्यामुळे सुद्धा प्राणी मानव वस्तीत आसरा घेतात. कृती क्रमांक दोन, तर काय झाले असते ते सांग व लिही. एक, सदाला लोंबणारी पारंबी सापडली नसती तर काय झाले असते? सदाला लोंबणारी पारंबी सापडली नसती तर त्याला वाघाने ठार मारले असते, त्याला त्याचा जीव वाचवता आला नसता. इथे आपल्याला लोंबणारी असं वाचायचं आहे. यानंतर दुसरी कृती, सदाच्या गाव परिसरात जोराचा पाऊस आला नसता तर. सदाच्या गाव परिसरात जोराचा पाऊस आला नसता तर वाघ जंगलातून गावात शिरला नसता. पुढील कृती, कृती क्रमांक तीन, खाली विशेष्य व विशेषणे यांच्या जोड्या तयार कर व लिही. मडकी, खिंडार, अंधार, पहाट, पाऊस, भली, वादळी, पडके, गडद, भाजलेली अशा प्रकारे इथे विशेष्य आणि विशेषणे दिलेली आहेत, यांच्या जोड्या आपण लावू. भाजलेली, मडकी, गडद, अंधार, पडके, खिंडार, भली, पहाट आणि वादळी पाऊस. वळूया पुढील कृतीकडे. कृती क्रमांक चार, पाठातील पुढील शब्दांना शालेय मध्यम भाषेत म्हणजेच प्रमाण भाषेत शब्द लिही. भेव म्हणजेच भीती, आटेल, संपेल, टांग म्हणजेच पाय, भदाळ, मडके आणि ईश्वरा म्हणजेच ईश्वर. कृती क्रमांक पाच, खालील परिच्छेदात आलेली शब्दयोगी अव्यय ओळख व ती कोणत्या नामाला जोडून आलेली आहे ते लिही. सुरुवातीला आपण परिच्छेद वाचू. सदा बाजारात जाण्यासाठी घराबाहेर पडला. घरासमोर गाढव बांधलेले होते. गाढवावर त्याने मडकी लादली व तो बाजारात जाण्यासाठी निघाला. मुलगा गजाननसोबत येण्याचा हट्ट करू लागला, परंतु सदाने त्याला भीती दाखवून परावृत्त केले. या ठिकाणी शब्दयोगी अव्यय आपल्याला लिहायचे आहेत आणि ते कुठल्या नामासमोर आलेलं आहे. समोर इथे घर हे नाम आहे, घरासमोर. यानंतर वर नाम आहे गाढव, गाढवा वर. यानंतर बाहेर इथे नाम आहे घर, घरा बाहेर.
कृती क्रमांक सहा. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांचा उपयोग खाली दिलेल्या उतारात योग्य ठिकाणी कर व उतारा पुन्हा लिही. जीवात जीव येणे, यानंतर दरदरून घाम फुटणे आणि पळ काढणे हे तीन इथे आपल्याला वाक्प्रचार दिलेले आहे. जीवात जीव येणे म्हणजे हायसे वाटणे, दरदरून घाम फुटणे म्हणजे खूप घाबरणे आणि पळ काढणे म्हणजे पलायन करणे. तर आपण बघूया उतार्यामध्ये याचा कुठे आपल्याला उपयोग करता येईल. सुरुवातीला उतारा वाचू. सोनिया वडिलांचा जेवणाचा डबा घेऊन शेतात निघाली. पुढे रस्त्यात तिला भला मोठा साप आडवा आला. त्याला पाहून ती खूप घाबरली व हताश झाली. साप पाहून घाबरलेल्या घाबरून गेलेल्या सोनियाने पळून जाण्याची तयारी केली, परंतु सापाने स्वतःचा मार्ग बदलल्यामुळे सोनियाला हायसे वाटले. या ठिकाणी आपल्याला हे तीन वाक्प्रचार टाकायचे आहेत. बघू. सोनिया वडिलांचा डबा वडिलांचा जेवणाचा डबा घेऊन शेतात निघाली. पुढे रस्त्यात तिला भला मोठा साप आडवा आला. त्याला पाहून तिला दरदरून घाम फुटला व ती हताश झाली. साप पाहून घाबरून गेलेल्या सोनियाने तेथून पळ काढण्याची तयारी केली, परंतु सापाने स्वतःच मार्ग बदलल्यामुळे सोनियाच्या जीवात जीव आला. कृती क्रमांक सात. तुझ्या वर्गात, शाळेत किंवा आजूबाजूला घडलेला एखादा विनोदी प्रसंग लिही आणि वर्गात सांग. विनोदी प्रसंग आपल्याला इथे लिहायचा आहे. असे आपण दररोज आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा काहीतरी विनोद घडतो किंवा आजूबाजूला एखाद्या वेळेस विनोद घडतो आणि तो प्रसंग आपल्याला वर्गात सांगायचा आहे आणि इथे लिहायचं सुद्धा आहे. तुम्ही तुमच्या अनुभवात आलेला एखादा असा वि विनोदी प्रसंग इथे लिहू शकता. एकदा शिक्षकांनी वर्गात माझ्या मित्राला विचारले की समजा तुमच्याकडे सहा सफरचंद आहेत आणि त्यापैकी दोन सफरचंद तुम्ही मित्रांना दिली तर तुमच्याजवळ किती सफरचंद राहिली? यावर मित्राने उत्तर दिले, सर माझ्याकडे सहा सफरचंद राहिली. सरांनी याचे कारण विचारताच मित्र म्हणाला, मी ज्या मित्रांना दोन सफरचंद दिले त्यांनी सफर त्यांना सफरचंद आवडत नाहीत, त्यामुळे ते खाणार नाहीत आणि मला परत करतील, म्हणून माझ्याजवळ सहा सफरचंद राहतील. यावर वर्गातील मुले खळखळून हसायला लागली आणि शिक्षकसुद्धा त्याचं उत्तर ऐकून हसायला लागले. या ठिकाणी आपण सातवा पाठ माय मराठी आणि आठवा पाठ गचक अंधारी यावरील कृती पूर्ण केलेल्या आहेत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये.